तुळशी वृंदावन बनवण्यासाठी हे असं थर्माकुल कट करावं लागतं. मला एक जणीने विचारलं होतं की तुम्ही थर्माकुल कसं हे करून घेतात, तर हे असे हे मोठे 2 पीस लागतात आपल्याला, दोन्ही एका साईजचेच पाहिजेत. दोन्ही एका साईजचे मी कापलेले आहेत. आणि एक असं बारके एक लागतात आपल्याला, बारके 5 पीस लागतात, 3 4 आणि 5, 5 तुकडे लागतात बारके. हे आपल्याला याच्यावरती याच्या मध्यभागी चिटकून घ्यायचे फेविकॉलने. फेविकॉल एक लागतो आपल्याला. आणि हे असं एकावर एक ठेवून जे आधी लहान आहेत ते एक मोठं खाली ठेवायचं आणि त्याच्यावरती 4 लहान ठेवायचे ते एकावर एक, असे 4 ठेवायचे, 1 2 3 आणि 4. हे मोठं एकदम खाली ठेवायचं थर्माकुल, त्याच्यावरती हे 4 लावायचे, त्याच्यावरती परत एक मोठं लावायचं आणि त्याच्यावरती हे एक छोटं लावायचं थर्माकुलचा तुकडा. हे अशा प्रकारे जोडून घ्यायचे. मी तर जोडलेलं आहे बघा, फेविकॉलनं चिटकवलं की असं चिटकत आहे. आधी एवढंच जोडून घ्यायचं, एवढं विणून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ही वरचा जो मोठा भाग आहे आपला तो नंतर लावायचा, म्हणजे ते विणतानाच लावता येतो, ह्याला चिटकवायची गरज पडत नाही. एवढं विणून घेतलं की इथून पुन्हा आपल्याला खांब वाढवायचे असतात इकडं, त्याच्यानंतर विणत विणत हा जोडायचा. हा जोडून घेतल्यानंतर हा पूर्ण विणून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हा जो आपला बारका भाग आहे तो त्याच्यावरती विणताना म्हणजे विणून झाल्यानंतर जोडायचा. सुई दोऱ्याने शिवून घ्यायचं त्याला, त्याच कलरचा दोरा घ्यायचा आणि शिवून घ्यायचं. एवढंच आधी जोडून घ्यायचं आहे, हे 4 पीस आणि खालचा 1 पीस. त्याच्यानंतर ही विणताना हे लावायचे, हा एक वरी मोठा लावल्यानंतर वरी लावायचा आणि ह्याच्यावरती आपली कुंडी येते, ते आपण विणतानाच म्हणजे लोकरीनंच बनवलेली आहे. तर मी याचा व्हिडिओ तुम्हाला आधीच पाठवलेला आहे. एका मैत्रिणीनं मला विचारलं होतं की थर्माकोल तुम्ही कसं कट करता, तर ते दाखवण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुळशी वृंदावनची जी लिंक आहे आपली, आपण जे बनवलेलं आहे तुळशी वृंदावन, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते बघून तुम्ही बाकीचा व्हिडिओ करू शकता. अशा प्रकारे हे कापून घ्यायचं बघा, खूप सोपं आहे.
आणि एवढंच जोडून घ्या फक्त, नाहीतर हे वरचं जोडलं तर विणता येणार नाही तुम्हाला. एवढंच जोडून घ्यायचं आधी. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते पाहून तुम्ही तुळशी वृंदावन बनवा. Thank you for watching.